नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. अमावस्या. अमावस्या इतर सर्व दिवसापेक्षा अशुभ समजली जाते. ही परंपरा भारतात फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. आधुनिक शास्त्राच्या दृष्टिकोनातून याला फारसं महत्त्व नाही. कोणताही अर्थ नसलेला हा एक दृष्टिकोन आहे. मग इतक्या वर्षापासून हे असं का म्हणतात? याचा मागोवा घेणं आणि त्याचं कारण शोधून काढणं हे महत्त्वाचं ठरू शकतं. आपल्यासाठी वर्षभरातले 365 दिवस सारखेच आहेत. या भूमिकेतून आपण आपले जवळपास सगळे व्यवहार करत असतो आणि त्यामुळे कुणाचं काहीही नुकसान होत नाही अशा प्रकारचा निष्कर्ष आपण काढतो. परंतु ऋतूंचे परिणाम हे सबंध सृष्टीवर आणि माणसावर होतात हे मात्र निश्चितपणे कबूलही करतो. म्हणजे ज्या सृष्टीच्या बदलांचे परिणाम माणसाच्या जीवनप्रवासामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने होत असतात हे मान्य केलं जातं. हे जर मान्य असेल तर सृष्टीतल्या प्रत्येक दिवसाचा वेगळा काही भाव असेल तर त्याचा परिणाम माणसाच्या जीवनावर होणं अविभाज्य आहे असं मत मनामध्ये का घेतलं जात नाही हा एक प्रश्न आहे. अमावस्या अशुभ आहे यामध्ये अनेक कारणं असू शकतात. त्यापैकी एक निश्चितपणे आरोग्याच्या संदर्भात असायला हवे हे निश्चित आहे. आपल्या सगळ्या परंपरा ह्या अनेक कारणाने युक्त असल्यात तरीसुद्धा त्या प्रत्येक परंपरेमध्ये एक कारण आरोग्याच्या संदर्भातले निश्चितपणे असते. अनेक विद्वान जणांकडून अमावस्येला अंधार जास्त असतो, त्यामुळे आपल्याला फारसं चांगलं दिसत नाही म्हणून अमावस्या ही वाईट असते अशा प्रकारचा एक युक्तिवाद केला जातो. त्यामध्ये काही प्रमाणामध्ये तथ्य असेल सुद्धा, परंतु त्यापेक्षा अधिक काही आहे का याचा शोध घेण्याचा प्रयत्न करायला हवा हे मात्र निश्चित आहे. त्याच्या कारणांचा शोध घेताना आपण काही गोष्टींचा प्रथमतः विचार करणंही आवश्यक आहे. त्यामुळे अमावस्या ही अगदीच वाईट असते, त्याच्यामुळे सगळेच काही वाईट घडते म्हणून अमावस्या अशुभ आहे असं विधान करता येणार नाही. मी अमावस्येला काही करतो, मला काहीही होत नाही म्हणून अगोदरच विधान चुकीचं आहे असा निष्कर्ष काढणं हे फार घाईचं ठरेल. उदाहरण द्यायचं झालं तर तंबाखूमुळे कॅन्सरसारखा दुर्धर आजार होतो असं जगाने मान्य केलेलं आहे.
परंतु अनेक तंबाखू खाणाऱ्या लोकांना कॅन्सर होत नाही हेही सत्य आहे. म्हणून तंबाखू चांगलं आहे असं म्हणता येत नाही. म्हणून कॅन्सरचे हे कारणच नाही असं म्हणून हे चुकीचं असू शकतं. आणि म्हणून काही लोकांना जरी त्यामुळे त्रास होणार हे निश्चित झालं असेल तर त्याचा विचार करणं आवश्यक असतं. म्हणून शास्त्रानुसार तंबाखू खाल्ली की लगेच कॅन्सर होणार असं कधीही होत नाही. त्याचप्रमाणे अमावस्या अशुभ असलेली सांगितलेली असली तरी ती 100% लोकांना अशुभ असतेच असंही नाही. पण त्यातून काही लोकांनी काळजी करणं किंवा त्या पद्धतीने विचार करणं आवश्यक आहे. हे पहिल्यांदा आपण समजावून घेतलं पाहिजे. विशेषतः अमावस्येला प्रवास करू नये असं अधिक प्रमाणामध्ये म्हटलं गेलेलं आहे आणि त्या पद्धतीने अनेक लोक त्याचं पालनही करतात. याचा अर्थ अमावस्येच्या दिवशी प्रवास करणाऱ्या सगळ्यांनाच त्याचा त्रासदायक अनुभव येतो असं होत नाही. परंतु काही लोकांना जर येणार असेल तर सगळ्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे असा त्याचा अर्थ होतो. वर विधान केल्यामुळे सगळ्यांनीच तंबाखूचं सेवन करू नये असं म्हटलं तर त्यात काहीही वावगं नाही. त्यामुळे त्यात व्यक्तिगत नव्हे तर सर्वांच्या हिताचा प्रश्न आहे. आकाशातील ग्रहांचे परिणाम माणसांच्या जीवनावर होतात यावर अनेक लोकांचा आक्षेप आहे. ते इतके लांबवर आहेत की त्याचा इथपर्यंत परिणाम होऊ शकतो हे त्यांना कदापिही मान्य नाही. ही गोष्ट समजावून घेताना एक गोष्ट आपल्यापुढे मांडू इच्छितो. हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की अमावस्या आणि पौर्णिमेला समुद्राला भरती किंवा ओहोटी येते आणि ती प्रकर्षाने जाणवते, हे सगळ्यांना माहीत आहे. आणि मग त्याचं कारण कोणतं? ती जर या दोन दिवसांनाच येत असेल तर त्याचा परिणाम होण्यासाठी म्हणून ते दिवस गरजेचे आहेत आणि त्यासाठी ग्रहांची स्थिती त्याला जबाबदार आहे हे निश्चित आहे. त्यामुळे एवढ्या भल्या मोठ्या समुद्रावर जर अमावस्येचा आणि पौर्णिमेचा प्रभाव पडत असेल तर माणूस त्या तुलनेने कणभरासारखा सुद्धा नाही, त्याच्यावर परिणाम झाला नाही तर विशेष. पृथ्वीला स्वतःचं एक गुरुत्वाकर्षण आहे. हे गुरुत्वाकर्षण आकाशातल्या सर्व ग्रहांच्या बाबत वेगवेगळं आहे. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला नेमकं काय घडतं हे पाहणं आवश्यक आहे. अमावस्येला सूर्य आणि चंद्र हे एकमेकांच्या जवळ असतात, त्यामुळे सूर्याचे गुरुत्वाकर्षण आणि त्या चंद्राचं गुरुत्वाकर्षण एकत्र येऊन पृथ्वीवरती त्या गुरुत्वाकर्षणाचे परिणाम होणे सहज शक्य आहे हे आपल्या लक्षात येईल. त्याचा परिणाम जिथे चंचलता किंवा अस्थिरता आहे त्या समुद्रावर आणि कमी वजनाच्या कुठल्याही वस्तूवर होणं शक्य आहे.
तसंच पौर्णिमेला सूर्य आणि चंद्र हे एकमेकापासून सर्वाधिक लांबवर असतात. अशावेळी पृथ्वीवरती दोघांच्या गुरुत्वाकर्षणाचा परिणाम अमावस्येच्या आकर्षणापेक्षा वेगळा होतो आणि त्याचा परिणाम सबंध समुद्रावर आणि अस्थिर असलेल्या वस्तूवर सर्वाधिक जास्त बघावयास मिळतो. याचा अर्थ एकच आहे की अमावस्येला पृथ्वीवरती गुरुत्वाकर्षण हे सर्वाधिक जास्त असतं, त्यामुळे ही खेचून घेण्याची प्रवृत्ती जी आहे ही सर्वाधिक प्रमाणामध्ये वाढलेली असते. त्याचवेळी जर इतर ग्रहांची स्थिती तशीच असेल, त्याच बाजूला असेल, तर त्याचा परिणाम सर्वाधिक जास्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता आपण अपघाताबद्दल बघूया. जेव्हा वाहनाचा अपघात होतो त्यावेळी आपण अस्थिर स्वरूपामध्ये असतो. या अस्थिर स्वरूपामध्ये असताना जर अमावस्येला गुरुत्वाकर्षण जास्त असेल आणि म्हणून अपघात होणार असेल तर त्या अपघाताची तीव्रता वाढलेली असू शकते. आणि ही गोष्ट कोणाच्या तरी बाबत अपघात होणार असेल तर तो अपघात अधिक तीव्र स्वरूपाचा, भीतीदायक किंवा अधिक नुकसान करणारा होऊ शकतो. जसे गुरुत्वाकर्षण अधिक असताना जर अपघात झाला तर आपण 4 फूट फेकले जाणार असू तर अमावस्याच्या दिवशी कदाचित ते प्रमाण 8 फूट फेकले जाण्याची शक्यता अधिक आहे. अमावस्याच्या दिवशी झालेले अपघाताची तीव्रता ही अधिक गंभीर असू शकते, त्रासदायक असू शकते, आरोग्यालाही त्रासदायक असू शकते, त्याचे कुटुंबाला गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. म्हणून सगळ्यांनी ही जर गोष्ट पाळली तर कुणाचाही अपघात होण्याची शक्यता असेल तर त्याच्यापासून काही प्रमाणात संरक्षण होईल. या विधानामध्ये प्रत्येकाला अपघात झालाच पाहिजे असं नाही. ज्यांचा होणार असेल त्यांना अधिक गंभीर स्वरूपाची इजा होण्याची शक्यता आहे. म्हणून अमावस्येला प्रवास करू नये असं म्हणणं हे चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे अशा प्रसंगामध्ये अमावस्याला कोणती काळजी घेता येऊ शकेल याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. जर शक्य असेल, फारसं महत्त्वाचं काम नसेल तर प्रवास न केलेला अधिक चांगला. पण प्रवास करावाच लागणार असेल, आज वाहने भरपूर आले आहेत आणि प्रत्येकाला तशा प्रकारचा प्रवास करावा लागतो आणि मग तो करताना अपघाताची तीव्रता कमी व्हावी म्हणून त्या प्रवासाचा आपला वेग नियंत्रणात असावा किंवा कमीत कमी असावा याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. अपघात होणार नाही म्हणून रहदारीचे जे नियम आहेत त्याचं पालन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
त्यासाठी अपघात होऊ नये म्हणून प्रकाशाची व्यवस्था जेवढी चांगली करता येऊ शकेल ती करणेसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मग अपघात होणारच असेल तर त्याची तीव्रता वेगामुळे, प्रकाशामुळे, रहदारीचे नियम न पाळल्यामुळे कमी किंवा जास्त होऊ शकते हे नक्की आहे. प्रवास करताना आपण या गोष्टीचा अवलंब केला तर जे विधान करून ठेवण्यात आलेलं आहे की अमावस्येला शक्यतो प्रवास करू नये, त्याला सत्य मानून त्यापासून संरक्षण केलं तर मला वाटतं त्यापासून निर्माण होणारे जे धोके आहेत, गंभीर स्वरूपाची इजा आहे, तिच्यापासून आपण आपला बचाव करू शकतो हे नक्की. सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.